नमस्कार शेतकरी मित्रांनो, jai malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दहाचा लॉट आहे मित्रांनो, सात रेडे आहेत आणि तीन रेडे आहेत. टॉप क्वालिटी बघू शकता, एक्सलंट क्वालिटी आहे. सगळ्या पंधरा अठरा वीस लिटरच्या आसपासच्या म्हशीच्या रेड्या आहेत मित्रांनो, रेकॉर्डेड आहेत सगळ्या आणि क्वालिटी अतिशय सुंदर आहे. बघू शकता सगळ्यांची लांबी बघा, चेहऱ्याची साईज बघा, एकदम पातळ चमडी आहे, शिंग वगैरे अतिशय एक्सलंट आहेत. ह्या रेड्या जर निश्चित पाळल्या, एक वर्षभर जर चांगली मेहनत घेतली तर सगळ्या रेड्या फळतील मित्रांनो. ह्यांचं वय साधारणतः सोळा सतरा महिन्यापर्यंतचं वय आहे आता आणि अजून पाच सहा महिने सात महिन्यापर्यंत लागवड होतील मित्रांनो. फक्त तयारी चांगली करून घेतली पाहिजे. त्यांची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. मला बरेच फोन येत असतात, रेड्या आहेत का विक्रीसाठी, टॉप क्वालिटीच्या भेटतील का? तर मित्रांनो ह्या अतिशय टॉप क्वालिटीच्या रेड्या आहेत. तर तुम्ही एक एक करून सगळा व्हिडिओ सविस्तर बघा, तुमच्या लक्षात येईल. सगळ्यांचे सड वगैरे व्यवस्थित येतं, पिशवीची गादी, शिंगांची साईज, चेहरा बघू शकता मित्रांनो. ह्या सेटनी ह्या रेड्या सगळ्या सिलेक्टेड ठेवल्या होत्या, पण काही कारणास्तव ते आता सेल करतात मित्रांनो, नाहीतर निवडून निवडून सांभाळण्यासाठीच ठेवल्या होत्या. सोळा सतरा महिन्यापर्यंत वय आहे सगळ्यांचं. परत वयासाठी बरेच फोन करतात मित्रांनो. आणि ज्यांना नवीन चालू करायचं आहे किंवा एक वर्षभरात म्हशी आणायच्या त्यांनी हे चालू करू शक घेऊ शकता मित्रांनो. आणि ह्या सगळ्या मोठ्या होतील आणि कमी पैशात तयार होतील. सगळ्या रेड्यांचा भाव तीस हजार रुपयाचा मित्रांनो, कमी जास्त काहीच होणार नाही आहे. कृपा करून कमी जास्त वाल्यांनी फोन करू नका मित्रांनो. एवढ्या मोठ्या रेड्या तयार करायला खर्च असतो. एक एक लिटर दूध जरी सहा महिने पाहिलं तरी त्याचे सत्तर ऐंशी रुपयांनी मुंबईला पैसे किती होतात, हा सगळा हिशोब करूनच हे तीस हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. ही किंमत तुम्हाला जर आवडत असेल तर मोबाईल नंबर, पूर्ण पत्ता व्हिडिओमध्ये दिलेला आहे. ज्यांना फक्त सात रेड्याच घ्यायच्या त्या रेड्यासुद्धा मिळतील, तीस हजाराच्याच भावाने मिळतील. आणि रेडे रेड्यांसकट घ्यायची असली तरी तीस हजाराचाच भाव आहे. त्याच्यामुळे ज्यांना फक्त रेड्या पाहिजे त्यांनीसुद्धा कॉल करू शकता. रेडे नसेल पाहिजे तरी काही हरकत नाही. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.